नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हुलगा ज्याला आपण कुळीथ असंही म्हणतो, तो आपल्यापैकी किती लोकांनी खाल्लेला आहे मला माहिती नाही, परंतु हुलग्याची कोरडी भाजी म्हणजे रस्सा भाजी आणि कोरडी भाजी अशा दोघांचाही मी आस्वाद घेतलेला आहे. आणि माझे वडील आम्हाला नेहमी सांगत असतात की लहानपणी म्हणजे त्यांच्या लहानपणी जेव्हा गरिबीचे कष्टाचे दिवस होते तेव्हा त्यांना ह्या हुलग्याचं, ह्या कुळीथाचं माडगं त्यांच्या चुलतींनी असतील किंवा त्यावेळेस त्यांना पालनपोषण करणारे त्यांचे, कारण माझ्या वडिलांना आई नव्हती तेव्हा ज्यांनी त्यांचं संगोपन केलं त्यांनी लहानपणी त्यांना या माडगं करून द्यायचं. त्या गाडग्यामध्ये पाणी उकळून असेल, त्याच्यात मीठ थोडं, मिरची किंवा जे काही असेल मीठ मसाला, हळद वगैरे ते टाकून त्यांना दिलेलं आहे आणि त्याच्यावर त्यांनी दिवस काढलेले आहेत, त्याच्यावर त्यांचं भरणपोषण झालेलं आहे असं ते आम्हाला नेहमी सांगतात. आणि हे माडगं आपल्या आरोग्याला किती पोषक आहे, किती चांगलं आहे, त्याच्यामुळे आपल्या शरीराला आवश्यक असे घटक मिळतात आणि आपल्या शरीराचं चांगलं पोषण होतं. डाळी असतील, कडधान्य असतील, ते माणसांनी त्याचं ग्रहण करायला हव्यात. आणि दुर्दैवाने आज आपला कल हा ज्वारी, बाजरी, कडधान्य, डाळी याच्यापेक्षा चपाती, ब्रेड, पिझ्झा, बटर ह्या गोष्टींकडे जास्त होऊ लागलेला आहे. त्याच्यामध्ये ते नान असेल, कुलचा असेल, ती रोटी असेल, त्या मैद्याच्या पदार्थांकडं लोकांचा कल वाढत आहे. तेलकट, तुपकट, मसालेदार, त्याच्यानंतर आणखी काही दुधाचे पदार्थ, पनीर असेल, ते त्याचं खाणं वाढत चाललेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये नंतर मग मॅगी आहे, पास्ता आहे, पिझ्झा आहे, बर्गर आहे. परंतु आपलं मूळ ज्याच्यात आहे, आपलं मूळ ज्या मातीत आहे, त्या मातीतून निर्माण होऊन आपल्या आरोग्याला पोषक चांगले घटक देणारं असं हे कुळीथ हुलगा, त्याचं माडगं आज लोकांपुढे वेगळ्या पद्धतीने आणण्याचा प्रयत्न हा मोहोळ कुर्डुवाडी या मार्गावरील मोहोळपासून 12 किलोमीटर असणाऱ्या अनगर या गावातील डॉक्टर स्वाती थिटे यांनी वेगळ्या माध्यमातून केलेला आहे.
डॉक्टर स्वाती थिटे यांचं आत्तापर्यंतचं सगळी कारकीर्द आपण पाहिली तर ती अविरत शिकणे, शिकणे आणि शिकणे याने भरलेली आणि भारलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे 12वीपर्यंत त्यांचं शिक्षण झालं होतं. ते शिक्षण झाल्यानंतर त्यांचं लग्न होऊन जेव्हा त्या सासरी आल्या त्याच्यानंतर त्यांनी पदवी, पदव्युत्तर, त्याच्यानंतर D.Ed.चं शिक्षण असेल, त्याच्यानंतर पदवी घेतल्यानंतर नोकरी करणं असेल आणि त्याच्यानंतर प्राध्यापिका होऊन त्यांनी प्राध्यापिका झाल्यानंतर त्यांनी PhD म्हणजे ज्याला आपण विद्यावाचस्पती किंवा आचार्य असं म्हणतो ते सगळं त्यांनी केलेलं आहे. आणि हे करत असताना त्यांनी भूमिकन्या, कृषीकन्या म्हणून आपल्या भूमिकेपासून त्या तसूभरही डळलेल्या नाहीत. ते अध्यापन करताना जसं रममाण होतात, गृहिणी म्हणून काम करताना जसं ते तन मन धन झोकून देऊन काम करतात, त्याचप्रमाणे आपल्या काळ्या आईची सेवा करताना सुद्धा त्यांनी विविध प्रयोग राबवलेले आहेत. माहेरून ते ज्या घेऊन आल्या त्याच्यासोबत सासरी त्यांच्या सासूबाई श्रीमती लीला यांनी त्यांना जे मार्गदर्शन केलं, असं या सासू सुनेने माडगं तयार करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहे त्याच्यावर आपल्या गृहिणी पद्धतीने संशोधन करून काही नवं, काही चांगलं, काही ब्रँड असणारं असं निर्माण करून समाजापुढं आणलेलं आहे आणि त्याला लोकांकडून अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि त्यांची ही यशोगाथा सकाळ निर्मितीच्या कृषी क्षेत्राला वाहिलेल्या ॲग्रोवन या दैनिकामधून 1 सप्टेंबर 2024 रोजी प्रकाशित झालेली आहे. आणि ती सर्व लोकांना, शेतकऱ्यांना किंवा शेतीची जी कारभारणी असते त्यांना, कृषीकन्यांना, काळ्या आईच्या लेकींना प्रेरणा, प्रोत्साहन देणारी आहे असं मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. मी जेव्हा हे सगळं वाचलं तेव्हा मला माझा ऊर अभिमानाने भरून आला, कारण मी लहानपणापासून शेतीत माझ्या आईला असेल, माझ्या चुलतीला असेल, माझ्या बहिणींना असेल, चुलत बहिणी, चुलत चुलत बहिणी, माझ्या काकू काकी, चुलत्या चुलत चुलत्या, माझ्या चुलत आजा आजा, माझे चुलते मालते, चुलत बंधू, चुलत चुलत बंधू, या सगळ्यांना, माझ्या आत्या असतील, या सगळ्यांना राबतानीच मी पाहिलेलं आहे. त्यांनी कधी आपल्या आरोग्याची काळजी घेतली, कारण पैसा नव्हता, चलन नव्हतं, या सगळ्या गोष्टी प्राप्त कशा करायच्या, शिक्षण नव्हतं, आधुनिक तंत्रज्ञान नव्हतं, जगण्याचा संघर्षच एवढा मोठा होता की त्याच्यापुढे बाकी सगळ्या गोष्टी फिक्या आणि निरर्थक वाटाव्यात. कुडाच्या घरापासून विटांचं घर, सिमेंटचं प्लास्टर असणारं घर, ओसरी, चुलीच्या सरपणापासून ते आज गॅसपर्यंतचा प्रवास, गुळाचा चहा, शेळ्यांचं दूध पासून आज कारखान्यातून मिळणारी साखर आणि जर्शी गायींच्या दुधाचा चहा असा हा प्रवास आहे. जुना कष्टमय प्रवास ज्या गरीब वयोवृद्ध माझ्या आजांनी पंजांनी केला, खुरपणीमध्ये किंवा दंड घालून लुगडं तयार करून ते नेसायची गरिबी असेल, तो काळ ज्यांनी सहन केला त्यांनी आजचं, त्यांच्यामुळे, त्यांच्या झिजण्यामुळे आजची ही सुखसमृद्धी दारात आहे. आजचा जो श्रीमंतीचा धूर निघत आहे किंवा श्रीमंत किंवा चांगलं वातावरण लाभलं आहे, उन्नतीचं वातावरण लाभलं आहे, त्याच्या पाठीमागे ह्यांचे कष्ट कारणीभूत आहेत. आणि आज ह्या स्वाती थिटेताईंनी आपलं शिक्षण म्हणजे प्रत्यक्ष पुस्तकातील शिक्षण असेल, अध्ययनातील शिक्षण असेल, त्या शिक्षणाला गृहिणीच्या शिक्षणाची, लेक म्हणून सून म्हणून प्राप्त होणाऱ्या संस्कारांची, आईच्या आणि सासूने दिलेल्या संचित आहे, जे काय मार्गदर्शन आहे त्याचं त्याच्यामध्ये बीजारोपण करून जे आज यश प्राप्त केलेलं आहे ते ह्या वसुंधरा ब्रँडच्या निमित्ताने आपल्यासमोर आलेलं आहे. तुम्ही हे जरूर वाचा, तुम्ही हा प्रवास जरूर आपल्या डोळ्याखालून घाला आणि आपल्या ज्या लेकी आहेत, सुना आहेत, आपल्याजवळ ज्या महिला आहेत त्यांना ही यशोगाथा जरूर समजून सांगा आणि त्यांनाही सांगा की तुम्हीसुद्धा असं काही नवीन संशोधन करा. तुमच्याकडे जुनं जे जे काही उत्तम आहे, जे जे काही शरीराला, भूमीला, आरोग्याला पोषक प्रेरक आहे, अशा काही तुमच्याकडे पाककृती असतील तर त्या पाककृती पुन्हा जनतेसमोर आणा, पुन्हा समाजासमोर आणा, पुन्हा काही त्याच्यावर आणखी काही पाकसंस्कार करता येतील का, कृती संस्कार करता येतील का ते पहा. आणि माडग्याच्या ह्या चवदार, पौष्टिक, रुचकर ज्याला आपण सूप म्हणू, ज्याला असं सार म्हणू, ते सार नवं काही तुम्हाला असं काही माडग्याच्या सारखं तयार करता आलं ते जरूर घेऊन येण्याचा प्रयत्न करा. ह्या स्वाती थिटेताईंनी देशी बियाणे बँक सुद्धा निर्माण केलेले आहे. गोड आणि तिखट अशा दोन्ही प्रकारचं माडग्याचं पीठ किंवा संस्कारित केलेलं असं ज्याला आपण सूप मिक्सचर म्हणतो, मिश्रणासाठी तयार अशी जी चूर्ण आहे, पावडर आहे, ती त्यांच्याकडे उपलब्ध आहे. कृषी प्रदर्शनात सुद्धा त्यांनी याची पाकिटांची विक्री केलेली आहे. यशनामध्ये त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्या शेतीत रमतात. कांदा असेल, ऊस असेल, मका असेल, याचं उत्पादन ते घेतात आणि त्यांनी विविध देशी बियाणांची बँक तयार करण्यासाठी काही क्षेत्र राखीव ठेवलेलं आहे. त्यामध्ये शेपू, मेथी, चुका, पालक, माठ, तांदूळजा, राजगिरा, भेंडी, वांगी, गवार, टोमॅटो, मिरची, कारले, दुधी भोपळा, घेवडा, काकडी, बीट, गाजर अशा भाज्या ते घेतात. खरोखर स्वातीताई, तुमचं कार्य अत्यंत प्रेरणादायी आहे, त्याला मी नमस्कार करतो. आणि आज समाजात स्त्रियांचं जगणं किती अवघड आहे, किती दुष्कर आहे हे आपण वृत्तपत्रात वाचतो. विशेषतः शहरी भागातले प्रश्न अत्यंत बिकट आहेत आणि ग्रामीण भागातल्या महिलांनी तुमचा आदर्श घेऊन असं काही नवं करून पुढे जाण्याचा प्रयत्न कराव्यात, नवीन नवीन काही संशोधन करावं, अडचणींचा बाऊ न करता अडचणींवर मात करून पुढं जावं, असं हे सांगणारं तुमचं हे जे कृतीतलं तत्त्वज्ञान आहे ते सगळ्यांनी त्याचं अनुकरण करावं, अनुसरावं, असं एक सामान्य माणूस म्हणून मला तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. तेव्हा डॉक्टर स्वातींना मदत करणाऱ्या त्यांच्या सासूबाई श्रीमती लीला असतील, त्यांचे पती डॉक्टर संतोष हे असतील, ते सुद्धा प्राध्यापक आहेत, ते सुद्धा आचार्य आहेत, विद्यावाचस्पती आहेत. या सगळ्यांनी जे हे काही संचित, जे काही धन उभं केलेलं आहे, जे काही आदर्शवत असं शाश्वत उभं केलेलं आहे, ते नक्कीच अभ्यासण्यासारखं आहे, त्याचं अनुकरण करण्यासारखं आहे. आणि हा माझा जो व्हिडिओ आहे तो तेवढ्यासाठीच आहे की डॉक्टर स्वाती थिटे यांची ही यशोगाथा या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांसमोर यायला हवी.
ती म्हणून मी ही आवर्जून मांडली. आणि माझं ऑफबीटवरील सर्व लोकांना हे सांगणं आहे की तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि त्यांच्यापर्यंत ही यशोगाथा पोहोचवा की डॉक्टर स्वाती थिटे यांनी हा जो वेगळा मार्ग चोखाळला आहे, वेगळी वाट चोखाळली आहे किंवा त्या ऑफबीटच्या पुरस्कर्त्या झालेल्या आहेत. कारण जे मागं पडलं होतं, जे झाकलं गेलं होतं, असं हे माडगं त्यांनी त्याला वेगळे आयाम देऊन, वेगळं ओळख देऊन ब्रँडच्या निमित्ताने म्हणजे समाजाला जे आज समजेल त्या पद्धतीने पुढे आणायचा प्रयत्न केलेला आहे. तो आपल्या ऑफबीटचाच एक भाग आहे, म्हणून मी हा आवर्जून हा विषय तुमच्या पुढे मांडलेला आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. ऑफबीटच्या या वाटेवरील वारकरी व्हा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चॅनल पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांना हा चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, नोटिफिकेशन सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून त्यांना हे सगळे व्हिडिओ पाहता येतील. आणि स्वातीताईंच्या या कार्याला नमस्कार करून मी स्वातीताईंचं हे कार्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावं असं तुम्हा सर्वांना विनंती करतो. आणि आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.